अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरू kashinath महाराज की जय. ओम नमः शिवाय नमः शिवाय. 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 ओंकार बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. काशिनाथामृत अध्याय 18वा, ओवी संख्या 1 ते 44. श्री गणेशाय नमः. श्री गुरु प्रभु काशीनाथाय नमः. श्री गुरु प्रभु यल्लालिंगाय नमः. श्री गुरु सिद्धलिंगेश्वराय नमः. सद्गुरु प्रभु समर्था ज्ञानदाता अभयदाता प्रभु करीमती प्रकाशु मज सांगावे गुरु महिमा गाधू ज्ञान व्हावे सर्वजना ऐकता काशीनाथामृता कळो यावे भक्ता आशीर्वाद देऊन तू भक्ता उद्धार व्हावा सर्व भक्ता गुरुकृपेचा आधारू मिळत राहावा सकल भक्ता निरूपण करावे आता काशीनाथामृता हीच करुणा भाकितो गुरुवर्या. काशी क्षेत्र दशमखंडी 9 खंड असता पृथ्वी 10वा खंड असे काशी काशीचे नाथ विश्वनाथ विश्वेश्वर स्वयंभू विश्वनाथ त्रिलिंगासे व्यास काशी काशीचा महिमा पारू सर्वा माझी पवित्र क्षेत्र विश्वनाथ भगवान स्थित काशीनाथासे काशीनाथ असता नवनाथ दत्तप्रभूचे अवतारू स्वयंपंथी अवतारू माझे अवतारू प्रभू गुरु काशीनाथा सांगती काशी प्रभू गुरु काशीनाथ सांगती भक्ता याही असे महाअवतारू काशी लिंगेश्वर नामधारका गुप्त काशी प्रगटता गंगा तिरी गंगा प्रवाह तो पूर्वोत्तरी स्वमुखे करुणे उत्तरोत्तरी सद्गुरुनाथ असे स्थितप्रज्ञ समाधी मंदिरी निजरूपा आत्मा ठेवून ब्रह्मरंध्री स्थितप्रज्ञ असता समाधिस्थ भक्त करीते नवसायासु परिपावती भक्ता नवसाप्रती 1 वर्ष 12 दिनी समाधी होता पूर्ण प्रगट झाले मध्यप्रांती समाधिस्थानी गंगा उत्तरोत्तरी समाधी मंदिरी पद्मासनी उत्तरोत्तरी प्रगट झाले मध्यप्रांती उत्तरोत्तरी सद्गुरूंचा प्रवासता उत्तरोत्तरी आगमन असता दक्षिणोत्तरी दक्षिण उत्तरासती असंख्य भक्त त उद्धारार्थ संचार भ्रमणार्थ ही असता गुरुलीला परी न समजू येई अज्ञजना असती जय गुरुभक्त. मृत्यू होताची क्षणी जन्म होतसे प्रांतोप्रांती भक्त उद्धारार्थ अवतार घ्यावा लागे. सद्गुरु म्हणती भक्ताप्रती माझे जास्ती हे भक्त जन्म मृत्यूच्या संयोगे भेट होतसे ऋणानुबंधे याची कारणे जन्म घ्यावा लागे पूर्वजन्माच्या प्रारब्धे. काळ आणि वेळ येता क्षणी भेट होतसे गुरु शिष्या गुरु ओळखती शिष्याप्रती परी भक्त न जाणती पूर्वजन्मा ओळखीचा धनी तोची एक सद्गुरुनाथ महाप्रभू. दीनानाथा आदिनाथा प्रभू किती सांगावे गुरूंचे उपकारू मती खुंटते मनोमनी. गुरु असता परमात्मा महाप्रभू स्वयंभू शिव भगवान गुरु श्री सद्गुरु यल्लालिंग प्रभू उपदेशती काशीनाथ महाराज मोठे माझे चिंतन करावे तव त्यांचे उपदेश होता गुरु काशीनाथा भाग्यवंत असती तव शिष्य गुरु काशीनाथ प्रत्यक्ष परमेश्वरू परी ते कळू न देती भक्ता एखादा असे भाग्यवंत तया दाखविती सत्यरूपा. गुरु काशीनाथ असता विश्वनाथ काशीपुरी निवास असता प्रत्यक्ष महादेवू परमेश्वरू भगवान शिवावतारू प्रगट झाले ग्रामी रामवाडी. रामवाडी आश्रमी दत्तचरण असती बहुपुरातन जीर्णोद्धार करण्या प्रभू मंदिरा स्थापिले प्रभू दत्तात्रया. गुरु काशीनाथाची अगम्य लीला दाखवितसे भक्तजना. गुरु काशीनाथ महा अवतारू प्रत्यक्ष श्री नरसिंह सरस्वती अवतार संपताची गुप्त झाले प्रगट झाले श्रीशैल्य पर्वती श्रीशैल्य मल्लिकार्जुनी त्रिवृक्ष तीर्थकुंडी औदुंबर पिंपळ वटवृक्षस्थानी आसन घालुनी पद्मासनी प्राणायामे भूखेचरी प्राणायामे खेचरी ध्यानस्थ झाले ब्रह्मानंदी. तव वर्ष लोटता माझी वारुळ बनले देहाप्रती गुप्त झाले वारुळा माझी गुप्त राहिले 400 वर्षी. ध्यानस्थ असता वारुळी नागराज राहतसे बिळाप्रती मोठमोठी भुजंग नागराज फिरतसे तव बिळाप्रती. एके समयी वेळेसी इंधन शोधिता लावणी पाहता झाला वृक्षाप्रती वटलेला वृक्ष पाहुनी तोडितसे बुंध्यातुनी तव त्याचे भाग्यई उदयी. शस्त्र घाव पडता वारुळावरी पाहता नवल झाले देखा रक्तप्रवाह निघाला वारुळातुनी क्षण दोन भाग झाले वारुळा भव्य दिव्य मूर्ती प्रगटली वारुळी आशीर्वाद दिला तव.
भक्ता नामे धारण करुणी क्षणी स्वामी समर्थ अक्कलकोटी जन म्हणती स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ संचार करती वर्षोवर्षी अखंडित शोधून वटवृक्षस्थानी येऊन पोचले अक्कलकोटी. वटवृक्षाच्या बुंध्याशी निवासासे स्वामी समर्था. तव भक्ता दाखविती लीला दर्शन देऊनी सद्भक्ता पावन करतसे भक्ता प्रती अक्कलकोटी स्वामी समर्था. आशीर्वाद दिला परमभक्ता प्रगटले प्रभू काशीनाथा. प्रभू यल्लालिंग म्हणती भक्ता काशीनाथ नव्हे हा अवतारू पाचवा आशे तव अवतारू. परमतत्वमशी ही लीला मानव नव्हे हे महाराज प्रत्यक्ष परमेश्वर अवतारो. सद्गुरु काशीनाथ प्रभू दत्तावतार असता पाचवा पूर्णावतारी प्रगटले श्री गुरु. अंशावतार असता पाचवा पूर्णावतारी पाचवे स्वयं सद्गुरु काशीनाथ प्रभू. प्रभू यल्लालिंग केले निरूपण तैसे चिरा लिहिले लेखके. सद्गुरु असता समर्थ भय न धरावे मानसी नाम घेता अखंडमुखी भय नाही तो भक्ताप्रती. सद्गुरु असता पाठीराखा नाम घ्यावे मनी ध्यानी. गुरु माझे प्राणनाथ ऐशेची समजून वागती भक्त. हीच असता परमभक्ती प्राणाची असती प्राणनाथ. गुरुभक्ती असे महान सर्वस्वी सर्वज्ञ असता श्री गुरु. प्रत्यक्ष परमात्मा महाप्रभू सद्गुरु प्रभू काशीनाथा. लाभले प्रारब्धे श्री गुरु सत्यार्थ प्रकाशू श्री गुरु. सद्गुरु काशीनाथा प्रभू विश्वेश्वरा विश्वनाथा प्रभू. गुरु परमात्मा देवता गुरु त्रिवार करावा नमस्कारू. श्री गुरु समर्था प्रभू दीनदयाळा परमश्रेष्ठा ओंकार रूपा प्रकाश महाप्रकाशा सद्गुरुनाथा नमो नमः. इति श्री काशीनाथामृत 18वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. नाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय नमः शिवाय. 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 ओम ओंकारबिंदुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः.
ओम kashinathamrut अध्याय 19वा, ओवी संख्या 1 ते 31. श्री गजाननाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री गुरुदेवात्मने नमः. ओम श्री गुरुदेवो नमस्तुभ्यं न क्षमस्व मे. ओम श्री अल्लालिंगाय नमस्तुभ्यं क्षमस्व मे. श्री ओम श्री सिद्धलिंगाय नमस्तुभ्यं क्षमस्व मे. ओम श्री काशीलिंगाय नमस्तुभ्यं क्षमस्व मे. ओम श्री षडाक्षरी सिद्धरामेश्वरं नमस्तुभ्यं क्षमस्व मे. ओम श्री मृगेंद्राय लिंगाय नमस्तुभ्यं क्षमस्व मे. ओम श्री तस्मै सद्गुरुनाथाय नमो नमः. श्री शरणु शंकरलिंगाय नमो नमः. ओम श्री समर्था काशीनाथ प्रभू वंदन भावे करीतसे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू श्री गुरु गुरुर्देवो महेश्वरा श्री गुरु काशीनाथ गुरु परब्रह्मस्वरूपा नमन माझे पादपद्मी दया सिंधू प्रभू देवराया अनंत जीवाचा धारू जगत कल्याणा विश्वापका महातपस्वी श्री सद्गुरुनाथा सत्यार्थ प्रकाशु महाप्रभू परब्रह्मस्वरूपा निर्गुण रूपा श्री गुरु सद्गुरुनाथा प्राणनाथा गुरु नमन करावे तव चरणारविंदी सांगावे तव अंतरीची खूण अंतरात्म्याचे ज्ञानाप्रती ऐकून शिष्योत्तमाचे बोलो सद्गुरु सांगतसे आत्मखुण ऐकबा चित्त देवोनी ऐकबा चित्त ठेवूनी शांत सांगतो तुझ गूढ ज्ञानाप्रती देह्याचे असता पिंडदेह नाम तयाचे पिंडदेह पिंडी असता 10 द्वार 11वे ते ब्रह्मरंध्र द्वार परी असता 11वे बंद महाद्वार ते ब्रह्मरंध्र द्वार तव जाता 11वे द्वारी वेडावतो तव साधक 11वे असता महाद्वार मार्ग न मिळे बाहेरी शोधून असता अंतर्यामी दहाही द्वारे प्रकाशित पिंडदेही असता आकाराद्वार 11वे द्वार ब्रह्मरंध्र द्वार प्रभु दर्शन. दर्शनम स्पर्शनम पाप विनाशनम स्पर्श होता गुरुचरणा होता थरकाप कंपन होते अंतरी तव स्पर्श होता गुरुचरणा चरणारविंदी ठेविता मस्तको हस्तस्पर्श होता श्री गुरु पिंडी देही होती संवेदना वायुमय संचार होता देही सर्वज्ञ होतो तव साधक पिंडी ते असता ब्रह्मांडी ब्रह्मांड सामावतो पिंडी पिंड देह असता पवित्र देह ते देह हे देवाचे देऊळ त्यात राहतो आत्मा एक परमपरमात्माचा सूक्ष्मांशु अखंड असता पिंड ब्रह्मांडी जळी स्थळी काष्टी पाषाणी भरुणी उरलाशे ब्रह्मांडी सर्वाठाई सर्व स्थळी तळी महातळी सागरी भूमी तळी पर्वती पाषाणी सर्वांतर्यामी निर्गुण निराकारू ओंकारू महाप्रभू तव भास होता अंतरी अहं ब्रह्मास्मी अहं ब्रह्मास्मी ब्रह्म असता ओम स्वरूपा, ओम असता आद्याक्षरू, सोहम सोहम ओंकारू. ओम असता मूळ बीज, आदि मध्यांती असता मूळ बीज, मूळ बीज असता तत्वमसी, तत्वमसी असता हिरण्यगर्भ, हिरण्यगर्भ हेचे ओंकारू. ओम ध्वनी निनादता पिंड ब्रह्मांड होते कंपनू, पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी, ऐसा भास होता चमत्कारू. तव भास ओंकार बिंदू. संयुक्तम नित्यम ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओम हा मूळ बीज मंत्र, बीज महामंत्र, ब्रह्मांडी तव पिंडी, पिंडदेहाप्रती असता मूळ बीज मंत्र, तोची उपदेशिती सद्गुरुनाथ. शुद्ध करुणी तव मंत्रा प्रणवध्वनी प्रसरण करती गुरुमाई, शिष्याप्रती देती उपदेशामृत, मूळ बीजासे महामंत्र. सद्गुरु देती शिष्याप्रती एकांत स्थानी गुप्तस्थळी, कुपित ठेवून अंतरी मंत्र उपदेश देती भक्ताप्रती, ओळखून तया क्षेत्राप्रती मगदुरी प्रमाण पाहुनी मिळता अनुग्रह दीक्षाप्रती, सांभाळ करावा तव शिष्योत्तमा. मंत्रास्ता महामंत्र, मंत्रशक्ती असे तव भारी, कोटी सूर्यप्रभा फाकली परी करावा आत्मनिश्चय. नाम घ्यावे अखंडित, आत्मविश्वास ठेवून अंतरी, प्राणायामे जपावा मंत्र, अखंडित ठेवावा प्रणवध्वनी. अंतःकरणी मनी ध्यानी, गुरुर्देव नमस्तुभ्यं क्षमस्व मे सद्गुरु प्रभू काशीनाथा, उपदेशिले गूढ ज्ञाना. इति श्री काशीनाथामृत 19वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः. हे जीवा, मुखात अखंड ओम ठेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. पारायणाच्या नियमाप्रमाणे आपण पुढील 20व्या अध्यायातील 2 ओव्या वाचत आहोत. ओम काशीनाथामृत अध्याय 20वा, ओवी संख्या 1 ते 40. श्री गणेशाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री सद्गुरुनाथाय नमः. श्री सद्गुरुनाथाय नमो नमः. सद्गुरुनाथा काशीनाथा सर्वांग भावे नमन तुझ, नमस्कार माझं तव पादपद्मी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु काशीनाथ महाराज की जय.